yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या बँक ऑफ बडोदा शाखेत बँकेचा 117वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक 20 जुलै रोजी बँकेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते वर्धापन दिनाचा कार्यक्रम पार पडत बँकेच्या आवारामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आले. yawal शहरात faijpur रस्त्यावर बँक ऑफ बडोदा या बँकेची शाखा आहे. या शाखेमध्ये दिनांक 20 जुलै शनिवार रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत बँकेचा 117वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून फुलसिंग महाजन, भगतसिंग पाटील, ललित चोपडे, योगेश यावलकर, प्रकाश पारधे, पंडित उंबरकर, प्रतिभा रमाकांत चोपडे, स्नेहलता ललित चोपडे, उषा प्रकाश पारधे, सलीमा अकबर तडवीसह मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बँकेच्या आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आले. बँकेत या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाखा प्रबंधक राहुल शेगोकर, शाखा उपप्रबंधक विशाल इंगळे, शाखेचे मुस्ताक तळवी, सुनील नकवाल, यश वाणीसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या बँक ऑफ बडोदा शाखेत बँकेचा 117वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
उपस्थित बडोदा बँकेचे ग्राहक आमचे मित्र भगतसिंग बापू, या वास्तूचे मालक चोपडे साहेब, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. अजून काम चालू होतं बँकेचं आणि राहुल सरांचा फोन आला की सर, तुमच्याकडनं मला डिपॉझिटची अपेक्षा आहे. आता मी रिटायर लोक आहे, आम्हाला थोडंसं एक एक टक्क्याचा विचार करतो. म्हटलं सर, सिनियर सिटीजन काय रेट आहे? तर सरांनी सांगितले काहीतरी.
पोहोचली पाहिजे. त्यासाठी त्यांचा मूळ हेतू तो होता सुरू करण्याचा बँक. आज त्यांचं ते स्वप्न जे आहे, आपली बँक जर विचार.